श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत. आपण सर्वच भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहोत. जेव्हा आपण स्वामींची सेवा सुरू करतो तेव्हा हेच स्वामी आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवतात, आपल्या भक्तांच्या इच्छा स्वामी कसे पूर्ण करतात, नशिबापेक्षाही जास्त स्वामी आपल्या भक्तांना कसे देतात हे तुम्हा सर्वांना आपल्या आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या स्वामी भक्त ताईंच्याच शब्दात. भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे जालनामधील स्वामी भक्त ताई सौ अनुसया पाटील या ताईंचा. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन. मी सौ अनुसया पाटील. माझ्या आयुष्यात स्वामींची घडलेली अघटित लीला, ज्या लीलेने माझ्या आयुष्याचं भाग्य बदलवून टाकलं, आज तीच गोष्ट मी या अनुभवातून सर्वांना सांगणार आहे. खरं तर मनात खूप आनंद आणि डोळ्यात खूप पाणी आहे, कारण आज इतक्या वर्षानंतर ही स्वामी लीला मला असंख्य स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवता येत आहे. खरं तर माझं घर हे अक्कलकोटमधील राई या गावातलं. अक्कलकोट आणि माझ्या घरातलं अंतर हे फक्त अर्ध्या तासांचं. अर्ध्या तासातच श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे दिव्य मंदिर असल्याने नेहमीच माझे स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये भेट होत असे. अगदी अगदी श्री स्वामी समर्थांच्याच भागात आम्ही राहत असल्यामुळे आम्ही स्वामींचे परमभक्त. स्वामींशिवाय आमच्या देवघरात दुसरी कोणती मूर्तीही नव्हती. मी लहानपणापासूनच स्वामींना स्वामी आजोबा असे म्हणायचे आणि स्वामींसोबत मी माझे सर्व सुखदुःख शेअर करायचे.
असेच लहानाचे मोठे झाले आणि मग त्यानंतर एक चांगलं स्थळ आलं. मुलगा नोकरीला, घरचे श्रीमंत म्हणून बाबांनी माझे लग्न लावून दिले. मात्र लग्नानंतर माझे पूर्ण आयुष्य बदलून गेले. लग्नानंतर दोन वर्षात मला एक मुलगा झाला आणि माझा मुलगा दहा वर्षांचा होता त्याचवेळी माझा नवरा वारला. माझा नवरा हा अत्यंत साधा, खूप प्रेमळ आणि खूप चांगला होता. पण तो वारला आणि त्याचा दोष माझ्या सासरच्यांनी मला दिला. आम्ही एकत्र कुटुंबात राहत होतो. खरं तर माझे सासू सासरे, माझे मोठे दीर जाऊ, त्यांची मुलं आणि माझा एक मुलगा असा आमचा मोठा परिवार. नवरा वारला आणि मलाही जगण्याची इच्छा संपली, कारण मला घरात काहीच किंमत नव्हती. माझा खूप छळ व्हायचा. एक टाईपचं जेवण, दिवसभर फक्त आणि फक्त घरातलं काम. त्या घरात माझी मोलकरीण इतकीच जागा उरली. घरातलं काम करायचं इतकीच माझी त्या घरामध्ये गरज होती. घर दिराच्या नावाने, जमीन सासऱ्यांच्या नावाने. माझ्याजवळ फक्त माझा मुलगा होता, पण घरच्यांमुळे, त्यांच्या चढवण्यामुळे माझा मुलगासुद्धा माझ्या विरोधात गेला. काही महिन्यानंतर घरातल्यांसोबत माझा मुलगा देखील तू इथे राहूच नको म्हणून मला घराबाहेर काढू लागला. त्याच दरम्यान माझी स्वामी सेवाही सुटली होती, कारण माझ्या सासूबाई ह्या पूर्णपणे नास्तिक होत्या आणि त्यांचा देवावरती काहीच विश्वास नव्हता. मग माझ्या सेवेला त्यांचा प्रचंड विरोध. अशातच घरच्यांनी शेवटी त्यांच्या मनाप्रमाणे मला घराबाहेर काढले. आता कुठे जावे, काय करावे, मला काहीच कळेना. आई वडिलांकडे गेले तर त्यांनाही टेन्शन येईल. आधीच माझ्या बाबांना पॅरालिसिसचे दोन अटॅक येऊन गेले. बाबांना बीपीचा खूप त्रास. मग मी माझे सख्खे काका, ज्यांना मुलगी नाही किंवा ज्यांना मुलगाही नाही, ज्यांनी मला पोटच्या पोरीप्रमाणे सांभाळले होते, जे मला खूप जीव लावायचे, आता मी त्यांना फोन केला. ते आधीपासूनच मुंबईमध्ये स्थायिक होते. माझी परिस्थिती जशी त्यांना कळाली ते स्वतः मला घ्यायला आले. मला खूप धीर दिला आणि मग त्यांच्यासोबत मी मुंबईत आले. माझी काकूसुद्धा स्वामी भक्त होती, त्यामुळे ती खूप प्रेमळ होती. स्वामी सेवेतले जे विचार असतात ते सर्व विचार तिच्यामध्ये होते. तिने मला माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करायला सांगितले. स्वामी सर्व छान करतील, तू आता इथेच थांब, सेवा कर, असेही तिने मला सांगितले. पण मला तिथे राहून कोणाच्याही जीवावरती मोठे व्हायचे नव्हते किंवा कुणालाही माझे ओझे द्यायचे नव्हते. माझं शिक्षण B S C I T.
मग मी तिथे राहून काही दिवस कंटाळले. मी स्वामी सेवा करायचे, मठात जायचे, कामं करायचे, सगळं करायचे. पण त्यानंतर स्वतःचं काहीतरी हवं म्हणून मी जॉब शोधू लागले. बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू दिल्यानंतर मी अकरा गुरुवारांना सुरुवात केली आणि त्या अकरा गुरुवारांमध्येच मला एका कंपनीमध्ये जॉब भेटला. दोन वर्ष तिथे काम केले आणि त्यासोबत मी दिवस रात्र स्वामी सेवा केली आणि त्याचं फल मला मिळाले. गुरुवारच्या दिवशी मला ऑफिसमधून एक लेटर मिळालं. ते इन्क्रीमेंट लेटर होतं. स्वामी कृपेने मला इन्क्रीमेंट मिळाली आणि माझी पोस्टिंग झाली. पुढे मला माझ्या या वर्कमधून दुबईत जाण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली. खरं तर माझा विरोध होता, पण माझ्या काकांनी मला सपोर्ट केला. मग माझ्या काकांनीच माझा विझा काढून आणला आणि तिथे राहण्याची माझी सोय केली. मात्र सर्व काही सुरळीत सुरू असताना माझा विझा कॅन्सल झाला आणि मग माझी अपॉर्च्युनिटी निघून गेली. पण माझंही दुसऱ्या देशात जाण्याचे स्वप्न होते. आयुष्यात खूप मोठं काहीतरी करून दाखवण्याचे माझे ते स्वप्न अपूर्ण राहिले असेच मला तेव्हा वाटले. तेव्हा असंच मी दादरच्या स्वामी मठात गेले आणि तिथे जाऊन मी शांत बसले. न कट कळत डोळ्यातून पाणी आले. तेव्हा तिथले महाराज, जे मला खूप जवळून ओळखायचे, त्यांनी मला सर्व काही विचारले आणि त्यांनी मला सांगितले की बेटा घाबरू नको, तू श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे स्तवन आहे ते दररोज दिवसभरामध्ये एकवीस वेळा तरी ऐकत जा. म्हणता येत असेल तर तू ते म्हणत जा. स्वामी स्तवनाने तुझी कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. मग त्या दिवशी मला तो मार्ग मिळाला. मी घरी गेले आणि मग तिथून मी स्वामी स्तवन ऐकायला आणि म्हणायलाही सुरुवात केली. मी ऑफिसमध्येही वेळ मिळाला की स्वामी स्तवन ऐकायचे, म्हणायचे. आणि तुम्हाला खरं सांगते, तिसऱ्या वेळेस माझा व्हिजा ॲप्लिकेशन इम्प्रूव्ह झाला आणि मला फायनली दुबईत जाण्यासाठी व्हिजा मिळाला. मग माझे स्वप्न पूर्ण झाले. मी दुबईत गेली. खरं तर ऑफिसमधून तिथे सगळ्याच फॅसिलिटीज होत्या, राहण्याची सोयसुद्धा होती. दोन वर्ष झाल्यावर मला स्वतःचं घर घेण्याची इच्छा झाली, पण हवे तितके पैसे नव्हते, कारण दुबईत घर घेणे हे सोपे नव्हते. त्याचवेळी यूट्यूबला मला पल्लवीताईंचा नंबर मिळाला. स्वतःचं घर होण्यासाठी मी त्यांच्याकडनं सेवा मागितली. त्यांनी दोन दिवसात मला स्वतः फोन केला, अकरा गुरुवार करायला सांगितले आणि त्यासोबत पल्लवीताईंनी मला श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट स्तोत्र म्हणायला आणि ऐकायला सांगितले. मी दररोज एक्कावन्न वेळा हे स्तोत्र ऐकायचेही आणि म्हणायचेही.
जेव्हा टाईम मिळायचा तेव्हा मी ते म्हणायचे आणि जेव्हा मी ट्रॅव्हलिंगमध्ये असायचे, ऑफिसमध्ये असायचे तेव्हा मी हे स्तोत्र ऐकायचे. काही दिवस असेच निघून गेले. त्यानंतर तीन महिने पूर्ण झाले, माझे अकरा गुरुवारही झाले आणि त्याच दरम्यान गुरुपौर्णिमा आली. गुरुपौर्णिमेच्याच दिवशी मला दुबईमध्ये माझ्या कंपनीतून पुन्हा एक लेटर मिळाले जे इन्क्रीमेंट होते. आता दुबईतही मला इन्क्रीमेंट मिळाली आणि मग त्यामुळे माझी सॅलरी चांगली वाढली. आता त्यामुळे माझे घराचे जे स्वप्न होते ते पूर्ण झाले. त्या दिवशी गुरुवारच होता, योग आला आणि मी तिथे दुबईमध्ये स्वतःचे घर खरेदी केले. काही महिन्यांनी मी त्या घरात राहायला गेले आणि त्या दिवशी देखील गुरुवारच होता. म्हणजे आयुष्यामध्ये प्रत्येक गुरु गोष्ट ही गुरुवारीच होत गेली, गुरुवारीच घडत गेली आणि प्रत्येक गोष्ट मला गुरुवारीच मिळत गेली. हीच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी कृपा होती. ज्या मुलाने मला सोडून दिले, ज्या सासरच्यांनी मला दूर लोटले, काही वर्षानंतर जेव्हा मी पूर्ण सेटल झाले तेव्हा तेच घरचे माझ्या पाया पडू लागले, मला स्वीकारू लागले. पण गोष्टी बदलल्या होत्या. मला याची जाण होती. माझ्या मुलाच्या प्रेमापोटी मी त्याला स्वीकारले. कदाचित त्यालाही त्याच्या चुका कळाल्या असाव्यात. आता मी आणि माझा मुलगा आम्ही एकत्र आहोत. खूप वेळा मी स्वामींना सांगायचे, स्वामी मला आयुष्यात खूप दिले, फक्त आता मला माझा मुलगा द्या. कधी वाटलेही नव्हते जो मुलगा माझा खूप तिरस्कार करायचा, स्वामींमुळे एकाएकी माझा मुलगा जवळ आला. मला आई म्हणून त्यांनी स्वीकारले आणि आज आम्हा दोघांचेही आयुष्य स्वामी कृपेने अत्यंत वेगळे झाले. खरंच स्वामी आयुष्यात आले आणि माझे सर्व जीवन बदलून गेले. माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी स्वामी कृपा आहे. आता आयुष्यभर एकच इच्छा आहे की स्वामी तुमची सेवा करायची आहे आणि प्रत्येक जन्मोजन्मी ही सेवा माझ्या आयुष्यात घडावी. मधल्या काळात सगळं संपलं होतं. मी रस्त्यावर आले होते, राहायला अक्षरशः घर नव्हते. पण बघा भक्तांनो, स्वामी कृपेने माझ्या आयुष्याचे कसे सोने झाले. सर्वांना हा अनुभव मी यासाठीच सांगितला आहे की जो भक्त स्वामींची सेवा करतो त्याचे नशीब स्वामी बदलवतात आणि बदलवतातच. फक्त श्रद्धा आणि मनापासून विश्वास ठेवा. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव होता. ऐकताना माझ्याही अंगावरती रोमांच आले. कधीतरी माझ्याही आयुष्यात स्वामींनी असे काही चमत्कार घडवले. आज या ताईंचा अनुभव ऐकून माझ्याही मनाला खूप समाधान वाटले. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि जे नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.